आमच्या संतोषनगरचा जर वीस वर्षाचा इतिहास पाहिला तर आत्तापर्यंत वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ती सन्माननीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांना आघाडीच मिळालेली आहे, त्यांना आघाडीच मिळालेली आहे. आणि ह्याही वेळेस म्हणजे ते सहाव्यांदा इलेक्शन लढत आहे, त्याच्यामध्ये एक वेळा ते दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला होता, पण त्यावेळेस आमच्या गावाने त्यांना आघाडीच दिली होती. आणि त्यावेळेस मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान संतोषनगरमधील हे दिलीपांना यांच्या मो-, मोहिते यांच्या पाठीशी राहील. कारण त्याला कारण आहे तसं ते त्या माणसाचे आमच्या गावावरती असलेले व्यक्तिगत संबंध, मग तो उद्या मी असेल, मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून असेल किंवा कोण बीजेपीचा कार्यकर्ता असेल किंवा अजून कोण कार्यकर्ता म्हणून नाही, त्या माणसाचे व्यक्तिगत संबंध या गावामध्ये आमचे आहेत. आणि त्यामुळं आत्ताच्या आत्तापर्यंतच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांना कायम ह्या गावातून मी आघाडीच दिलेली आहे. आणि आत्ताही पण चौकार मारण्यासाठी ते आणि त्यांचे कार्यकर्ते सज्ज आहेत.
चाकण नगर परिषदेच्या हद्दीमध्ये सर्वसामान्य नागरिकांमध्ये भयमुक्त वातावरणासाठी आणि दादागिरी दहशत होती, त्यासाठी आम्ही गेले पंधरा दिवस प्रचार करतो आणि लोकांना ज्यावेळेस भेटत होतो त्यावेळेस लोकांनी सांगितलं, आम्ही निगेटिव्ह थिंकिंगमध्ये प्रचार केला, प्लस थिंकिंगमध्ये प्रचार केला, त्यामध्ये अक्षरशः बाबाजी काळेंच्या पाठीमागं सर्वसामान्य नागरिक हा अतिशय उत्सुकपूर्त याच्यामध्ये बाबाजी काळेचं नाव सगळ्यात पुढे घेत होता. आम्ही विचार केला की बाबा काय भानगड आहे, कशासाठी तुम्ही हे करताय, का करताय? लोकांनी एवढंच सांगितलं की हे फक्त आश्वासनं देतात, खोटं बोलतात. आजही आपल्याला तीन तीन दिवस पाणी येत नाही, आजही कचऱ्याचा प्रश्न गहन आहे, आजही नगर परिषदेमध्ये जन्म मृत्यूच्या दाखल्या गेल्या ते सांगतात सरकारी दवाखान्याचा, सरकारी दवाखान्यावाले गेले की नगर परिषदेमध्ये या, कुठलाही ताळमेळ नाही. गेले दोन अडीच वर्ष नगर परिषदेमध्ये नगरसेवक नसल्यामुळं सगळी भिस्त. विद्यमान आमदार आमचे नेते आदरणीय अण्णांना लोक फोन करायचे आणि अण्णाही हातबल झाले प्रशासनापुढं. त्याच्यामुळं चाकणमध्ये आज मी आत्मविश्वासाने सांगू शकतो की बाबाजी काळ्यांना हे.